दाक्षिणात्य सुपरस्टार vijay deverakonda याच्या विरोधात आदिवासी समुदायाच्या भावना दुखावल्याप्रकरणी S C S T अत्याचार प्रतिबंधक कायद्यांतर्गत हैदराबादमधील रायदुर्गम पोलीस ठाण्यात F I R दाखल करण्यात आली आहे. vijay deverakonda याने अभिनेता सूर्या याच्या retro या चित्रपटाच्या प्री रिलीजच्या इव्हेंटमध्ये केलेल्या एका वक्तव्यामुळे हा वाद खऱ्या अर्थानं निर्माण झाला आहे. त्यामुळे त्याच्या अडचणींमध्ये आता वाढ झालेली आहे. अभिनेता vijay deverakonda याने नेमकं कोणते वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे, ते कधी केलं गेलं आणि आता त्याच्या विरोधात F I R दाखल का करण्यात आलेली आहे, विजयने आता नेमके काय म्हटलं आहे, आ, या आणि इतर मुद्द्यांच्या आधारे आपण हे सर्व प्रकरण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुनील कोल्हे पाटील आणि आपण पाहताय Sahyadri Express. सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हैदराबाद येथे आयोजित retro चित्रपटाच्या प्री रिलीज कार्यक्रमात vijay deverakonda यांनी पहलगाम म्हणजेच काश्मीर येथील किंवा प-, काश्मीर जिल्ह्यातील पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याचा उल्लेख करताना आदिवासी समुदायाबाबत आक्षेपार्ह अशी टिप्पणी केल्याचा आरोप आहे. तक्रारकर्त्यांच्या म्हणण्यानुसार विजयने आदिवासींना पाचशे वर्षांपूर्वी बुद्धी किंवा सामान्य ज्ञानाशिवाय लढणारे असं देखील म्हटलं आहे आणि त्यांची तुलना दहशतवाद्यांशी केलेली आहे. त्यामुळे या वक्तव्याने आदिवासी समुदायाच्या भावना दुखावल्या गेल्या असून त्यांच्या मानसन्मानाला ठेच पोहोचल्याचा दावा यामध्ये करण्यात आलेला आहे. Joint action committee of tribal कम्युनिटीचे तेलंगणा अध्यक्ष नेनावथ अशोक कुमार नायक उर्फ अशोक राठोड यांनी सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी रायदुर्गम पोलीस ठाण्यात विजय यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीत असंही म्हटलं आहे की विजयच्या वक्तव्याने आदिवासी समुदायाचा गंभीर अपमान झालेला आहे. याशिवाय हैदराबादमधील वकील लाल चव्हाण यांनी देखील याच मुद्द्यांच्या आधारे एस आर नगर पोलीस ठाण्यात स्वतंत्र अशी तक्रार दाखल केली होती. दाक्षिणात्य राज्यांमध्ये यामुळे राजकीय आणि सामाजिक वातावरण तापण्याची दाट शक्यता आहे. तसंच निदर्शनं देखील करण्यात येत आहेत आणि याचा निषेध देखील करण्यात येत आहे. दरम्यान vijay deverakonda यांनी त्यांनी जे आदिवासी समुदायाबद्दल वक्तव्य केले होते त्याबद्दल त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आपली दिलगिरी किंवा माफी मागितलेली आहे. त्यांनी असंही म्हटलं आहे की माझ्या संदेशातील कोणताही भाग चुकीचा समजला गेला असेल किंवा कोणाच्याही भावना दुखावल्या असतील तर मी मनपूर्वक दिलगिरी व्यक्त करतो. माझा हेतू केवळ शांतता, प्रगती आणि एकजूट साधण्याचा होता. मी माझ्या व्यासपीठाचा वापर समाज उभारणीसाठी करतो, फूट पाडण्यासाठी नाही, असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. मात्र माफी मागून देखील हा वाद शांत झालेला नाही आणि आदिवासी संघटनांनी यासाठी राज्यभर आंदोलनं देखील केलेली आहेत. रायदुर्गम पोलिसांनी एस टी एस सी कायद्याच्या अंतर्गत जे कलम तीन ऑब्लिक ए आर अंतर्गत विजय याच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून सध्या या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. विजय याच्याकडून अद्याप कोणतेही औपचारिक कायदेशीर वक्तव्य समोर आलेले नाही, परंतु त्याच्या माफीमुळे हे प्रकरण लवकर सुटेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. दरम्यान आदिवासी समुदायाच्या नेत्यांनी विजयच्या वक्तव्याचा तीव्र असा निषेध व्यक्त केला आहे. त्यांनी असंही म्हटलंय की अभिनेत्याने बोलताना ऐतिहासिक आणि सामाजिक वास्तवाचा विचार करायला हवा होता. या वक्तव्यामुळे आदिवासींच्या संघर्षाची आणि सांस्कृतिक वारशाची थट्टा किंवा चेष्टा झाल्याची भावना या समुदायात रुजली आहे. एकूणच काय तर या प्रकरणाची सर्व भिस्त ही पोलीस तपासावरती अवलंबून आहे. विजयच्या वक्तव्याची संपूर्ण संदर्भासह तपासणी यापुढे केली जाईल आणि खरोखरच त्यांनी हे वक्तव्य केले होते का, त्यामागे नेमका उद्देश समजावून घेत समाजमन दुखावण्याचा त्यांचा हेतू होता का, ही तपासाअंती समोर येईल. परंतु या वक्तव्याने दक्षिणेकडील राज्यात आदिवासी समाज आणि संघटना तसंच राजकीय वातावरण मात्र ढवळून निघाले आहे. त्यांनी असंही वाटलं असेल की माफी मागितली तर प्रकरण मिटेल, मात्र आता F I R दाखल झाल्याने हे प्रकरण क्षमतांना दिसत नाही. तसंच याचा किंवा या मुद्द्याचा राजकीय हेतू देखील समोर येताना दिसत आहे. तसंच संघटना देखील जागरूक होताना दिसत आहे आणि तशी निदर्शनं किंवा या बाबतीचा किंवा या वक्तव्याचा निषेध केला जात आहे. या व्हिडिओबद्दल आपल्याला नेमके काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.